कन्या राशी येणाऱ्या 7 दिवसांत एक देवदूत तुमच्या आयुष्यात मोठं वादळ आणणार. 10 महिन्यांत जे नाही घडलं ते या 7 दिवसात घडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. नियतीची गूढ योजना, शांततेच्या पाठीमागे दडलेलं वादळ. कन्या राशीवाल्यांचं जीवन गेल्या काही महिन्यांपासून जणू स्थिर झाल्यासारखं वाटत होतं. प्रत्येक प्रयत्नानंतर अडथळा, प्रत्येक आशेच्या शेवटी निराशा. जणू विश्वाने त्यांच्याकडे पाठ फिरवली होती. पण खरं तर ही होती एक शांत तयारी. ब्रह्मांड कधीही नशिबाशी खेळत नाही, ते फक्त योग्य वेळी योग्य दरवाजा उघडतं आणि तो क्षण आता आला आहे. 1 ते 7 नोव्हेंबर दरम्यान कन्या राशीच्या आयुष्यात असा कालखंड उगवणार आहे, जो गेल्या 10 महिन्यांच्या बंद अध्यायांना नव्या सुरुवातीमध्ये रूपांतरित करेल. या काळात एक देवदूत म्हणजेच देवाचा संदेशवाहक तुमचं आयुष्य हलवणार आहे. पण लक्षात ठेवा, हे वादळ विनाशासाठी नाही, हे वादळ पुनर्निर्माणासाठी आहे. देवदूत म्हणजे कधी एखादी व्यक्ती, कधी अचानक घडलेली घटना, कधी एक विचार, पण त्यामध्ये असते ती एक अदृश्य शक्ती, जी तुम्हाला जुन्या आयुष्यापासून मुक्त करून नव्या प्रवासाकडे ढकलते. हा काळ कन्या राशीच्या कर्म आणि आत्म्याच्या दरम्यान घडणाऱ्या संवादाचा आहे, जिथे देव तुमच्याकडे वादळाच्या रूपात येऊन सांगतोय, आता उठ, तुझं आयुष्य बदलण्याची वेळ आली आहे. एक 10 महिन्यांचं थांबलेलं फळ आता मिळणार. कर्मफळाचा परिणाम. कन्या राशीच्या जातकांनी मागील 10 महिन्यात अथक परिश्रम घेतले आहेत. कामात प्रगती होईल असं वाटत असूनही वारंवार अडथळे, विलंब आणि नकार यांचा सामना करावा लागला. हा कालखंड म्हणजे कर्मसंकटाचा टप्पा होता. पण आता 1 ते 7 नोव्हेंबर दरम्यान कर्मफळाची वेळ आली आहे. गुरुग्रहाची दृष्टी कन्या राशीच्या 10व्या भावावर पडत असल्याने प्रयत्नांना अखेर न्याय मिळेल. ज्या गोष्टी विलंबाने होत होत्या त्या आता वेगाने घडतील. उदाहरणार्थ, दीर्घकाळ प्रलंबित असलेली बढती, पैसे परत येणे, संपत्ती व्यवहार, नाते पुनर्स्थापित होणे, हे सर्व अचानक घडू शकते. हे देवदूताचे पहिले संकेत असतील. 2 देवदूत म्हणजे कोण? नियतीच्या योजनेतील संदेशवाहक. देवदूत नेहमीच आकाशातून उतरून येत नाहीत. कधी ते एखाद्या साध्या व्यक्तीच्या रूपात येतात, तर कधी एखाद्या प्रसंग, अपघात, संभाषण किंवा ईमेलद्वारे तुमच्याशी संवाद साधतात. या 7 दिवसात तुमच्यासमोर एखादी व्यक्ती येईल, जी तुम्हाला नवीन दिशा देईल. ती व्यक्ती एखाद्या गुरुच्या, जुन्या मित्राच्या किंवा अगदी शत्रूच्या रूपात असू शकते. देवदूताचा हेतू नेहमी सत्याचा प्रकाश दाखवणे असतो. तो तुम्हाला तुमच्या आयुष्यातील पुढील पायरीकडे ढकलतो. म्हणून कोणताही प्रसंग घडताना हे योगायोग नाही असं मनात ठेवा. 3 मोठा वादळ म्हणजे काय? जुने तटबंदी कोसळतील. हे वादळ म्हणजे नाश नव्हे, तर पुनर्निर्माणाचा टप्पा. कन्या राशीचे लोक स्थिरतेला, नियोजनाला आणि शिस्तीला खूप महत्त्व देतात. पण गेल्या काही काळात ते स्वतःच्या रचलेल्या सीमेंमध्ये अडकले होते. आता हे देव बंधन फोडणार आहे. नात्यातील असत्य, कामातील चुकीचे निर्णय, घरातील दडपलेले वाद हे सर्व उघड पडणार. सुरुवातीला मन हेलावेल, पण याच वादळामुळे तुम्ही वास्तवाशी जोडले जाल. जसं आकाश गडगडल्याशिवाय पाऊस पडत नाही, तसं हे वादळ नव्या जीवनाचा आरंभ ठरेल. 4 करिअरमध्ये अनपेक्षित वळण, तुमचं नाव पुढे येईल. व्यावसायिक जीवनात मोठा उलथापालथीचा काळ सुरू आहे. जे कन्या राशीचे लोक नोकरीत आहेत त्यांना या काळात 2 गोष्टी घडू शकतात.
1. अचानक जबाबदारी वाढेल किंवा जुने काम संपून नवीन दिशा मिळेल. हा काळ एखाद्या मोठ्या प्रकल्प, विदेशी कंपनी, सरकारी टेंडर किंवा स्पर्धात्मक यशाचा संकेत देतो. शनी तुमच्या कार्यभावात कर्मन्याय देतोय, त्यामुळे गेल्या 10 महिन्यांच्या मेहनतीचं फळ आता मिळणार आहे. जे व्यवसायात आहेत त्यांना अचानक एक मोठा ग्राहक किंवा करार मिळेल. 5. नातेसंबंध आणि भावनिक जीवन, सत्य उघड होईल. कन्या राशीचा भावनिक ग्रह म्हणजे चंद्र. तो सध्या तुमच्या सातव्या भावात संक्रमण करत आहे, म्हणजेच नात्यांमध्ये सत्य आणि खोट्याचा संघर्ष सुरू होईल. ज्यांनी तुमचे मन तोडले त्यांचे खरे स्वरूप तुम्हाला दिसेल. काही जुने गैरसमज दूर होतील. काहींसाठी हा काळ जुने प्रेम परत आणणारा असेल, तर काहींसाठी नात्यातील अध्याय संपवणारा. देव इथे तुम्हाला सांगतोय की जे संपतं ते चुकीचं नव्हतं, ते आवश्यक होतं. हा भावनिक शुद्धीकरणाचा काळ आहे. शेवटी हाच काळ तुम्हाला खरे आत्मप्रेम शिकवेल. 6. धन, व्यवसाय आणि संपत्ती, अडकलेले पैसे परत येतील. आर्थिक क्षेत्रात कन्या राशीसाठी अनपेक्षित हालचाली होतील. जर तुम्ही काही काळापासून पैशासाठी संघर्ष करत असाल, तर आता त्या संघर्षाला उत्तर मिळेल. गुरु तुमच्या लाभभावात कार्यरत असल्यामुळे अचानक जुने कर्ज मिटू शकते किंवा नवा उत्पन्नाचा मार्ग खुले होईल. व्यवसायात असणाऱ्यांना नवीन करार मिळतील. शेअर्स, जमीन, घर किंवा संपत्तीशी संबंधित निर्णय घेतल्यास त्यातून लाभ होईल. पण लक्षात ठेवा, हे वादळ केवळ शुभ असेल जर तुम्ही पैशाच्या वापरात संयम आणि प्रामाणिकता ठेवली तर. 7. आरोग्य आणि मनोबल, शरीरापेक्षा मनावर लक्ष द्या. गेल्या काही महिन्यांपासून कन्या राशीच्या जातकांना मानसिक थकवा, निद्रानाश, चिंता किंवा शारीरिक असंतुलन जाणवत होतं. देवदूताचा प्रभाव तुमच्या आरोग्यावर पुनर्जन्म घडवेल. नवा उत्साह, आत्मविश्वास आणि प्रेरणा मिळेल. परंतु हे शक्य होण्यासाठी तुमचं मन शांत ठेवणे आवश्यक आहे. ध्यान, प्रार्थना, ध्यानसंगीत आणि नैसर्गिक अन्न या 7 दिवसात विशेष लाभदायक ठरतील. मन स्थिर ठेवल्यास शरीरही आपोआप निरोगी बनेल. 8. ग्रहस्थितीचा प्रभाव, बुध, शनी आणि गुरुची अनोखी त्रिकोणी दृष्टी. बुध हा कन्या राशीचा स्वामी ग्रह असून तो सध्या सूर्याच्या समीप येत आहे. या योगामुळे बुध आदित्य योग निर्माण होतोय, ज्यामुळे तुमचं बुद्धिचातुर्य, संभाषण कौशल्य आणि निर्णय क्षमता वाढणार आहे. शनी तुमच्या कार्यभावात कर्माचे धडे देतोय, तर गुरु लाभदायक दृष्टीने तुमचं भाग्य खुलवत आहे. हा संयोग विरळा आहे. याचा अर्थ असा की नियती आता तुमच्या बाजूने काम करायला सुरुवात करते आहे. या 7 दिवसात घेतलेला प्रत्येक निर्णय दीर्घकाळ टिकणारा ठरेल, त्यामुळे योग्य विचाराने कृती करा. 9. आध्यात्मिक संदेश, देवदूताचा इशारा ओळखा. या काळात तुम्हाला एखादं स्वप्न, एखादी वाक्ये, गाणे किंवा पुन्हा पुन्हा दिसणारा अंक जसे 11 11 7 7 44 दिसू शकतात. हे सर्व योगायोग नाहीत, हे देवदूताचे संकेत आहेत. तो तुम्हाला सांगतोय की तू योग्य मार्गावर आहेस, फक्त थांबू नको. आध्यात्मिकदृष्ट्या हा काळ आत्मपरीक्षणाचा आहे. भूतकाळात केलेल्या चुका स्वीकारा आणि नवीन प्रारंभासाठी मन स्वच्छ ठेवा. देव तुमच्याशी संवाद साधतोय. थांबा, ऐका आणि त्याचा अर्थ जाणून घ्या. 10. नशिबाचा दरवाजा पुन्हा उघडणार, नव्या पर्वाची सुरुवात. हा शेवटचा पण सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे.
कन्या राशीच्या जातकांसाठी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यानंतर एक नवं पर्व सुरू होईल. जिथे तुम्ही असहाय, निराश किंवा बंद वाटत होतात, तिथे आता प्रकाश पडेल. देवदूताचा आशीर्वाद म्हणजे नव्या जीवनाच्या दिशा. नवीन करिअर, नवा व्यवसाय, नवीन ठिकाण, नवीन नाते, काहीतरी वेगळं घडणार आहे. हे वादळ म्हणजे पुनर्जन्म आहे. तुमचे नशीब पुन्हा लिहिले जाणार आहे. देव सांगतोय, तू बुडालास असं वाटतंय, पण मी तुला नव्याने जन्म दिला आहे. आता उंच उड. हा काळ तुमचा टर्न अराउंड टाईम आहे. ज्याला सगळे हरवलेलं मानतात, तोच कन्या राशीचा जातक आता उभा राहील, अधिक तेजस्वी, अधिक जागरूक आणि देवाच्या योजनेशी पूर्णपणे जोडलेला. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.